मध्यंतरी एक लेख वाचला होता. विषय होता चीन आता अंतराळात शेती करणं शक्य आहे का याची चाचपणी करतोय, त्यासाठी प्रयोग सुरू आहेत. अर्थात हे प्रयोग अजून खूप प्राथमिक अवस्थेत आहेत, पण चीनचा हा प्रयत्न शेतीची पुढची सगळी दिशा बदलून टाकू शकतो बरं का. म्हणजे आज जी शेतीची अवस्था झाली आहे, पिकांवर जे वेगवेगळे रोग पडतायत, पिकांची उत्पादकता कमी झाली आहे, या सगळ्यावर पर्याय म्हणून बियाणं अवकाशात पाठवायचं, तिथे ते रुजवायचं, त्यावर प्रक्रिया करून पुन्हा पृथ्वीवर आणायचं आणि पेरायचं, असा हा उद्योग आहे. पण एवढं सगळं का करायचं, तर ज्या बियाण्यांच्या जाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत त्यांचं भरभरून उत्पादन घेण्यासाठी. पण आपल्याला निसर्गाने भरभरून दिलंय, पण तरीही आपण त्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करतोय आणि मग अशी पिकं नामशेष होण्याच्या मार्गावर जात आहेत. म्हणजे काखेत कळसा आणि गावाला वळसा असं झालंय आपलं. आता कोकणातल्या झिपऱ्या ज्वारीचंच बघा ना. एकतर कोकणात ज्वारी उगवते म्हणले कीच लोकांचे डोळे विस्फरतील, पण होय, एकेकाळी या झिपऱ्या ज्वारीच्या आंबिलानं दुष्काळात लोकांना जगवलंय. पण हीच झिपरी ज्वारी आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर ज्यांनी ज्यांनी झिपऱ्या ज्वारीचं नाव पहिल्यांदाच ऐकलं असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या की आपल्याकडे जे आहे ते किती मौल्यवान आहे. नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवन डिजिटलमध्ये आपलं स्वागत. तर कोकणासारख्या जास्त पावसाच्या भागात भात हे मुख्य पीक घेतलं जातं, पण पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, विक्रमगड, तलासरी या भागात झिपरी ज्वारी आढळते. झिपरी ज्वारी अगदी नावाप्रमाणे झिपरी आहे बरं का, म्हणजे पसरलेल्या केसासारखं तिचं पसरलेलं कणीस असतंय. अगदी जव्हार पालघरच्या अडीच हजार मिलीमीटर पावसातही ती तग धरून उभी राहते. एकदम काटक, खडकाळ भागात उगवते, उंचच उंच वाढते, जवळजवळ अकरा ते पंधरा फुटांपर्यंत. जास्त पाऊस असला तरी अजिबात लोळत नाही. झिपरीची पेरणी जूनच्या दुसऱ्या आठवड्यात होते. नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत ती काढणीला येते. या झिपरीच्या कणसातला प्रत्येक शुभ्र दाणा हा काळ्या लाल रंगाच्या कोंदणात मोतीच बसवलाय जणू असा वाटतो. तिथल्या वारली आणि कोकणी समाजातील आदिवासी बांधवांनी मुख्य पीक म्हणून कधी झिपरीची लागवड केली नाही. भात किंवा नाचणी वरईचा राब केल्यावर रोप टाकताना त्यामध्ये झिपरीचं मुठभर बियाणं मिसळून फेकून द्यायचं. पंचवीस तीस दिवसात भाताची, नाचणीची, वरईची रोपं लागवडीसाठी काढून घेतली की मग राबावर ह्या ज्वारीची रोपं जोमदार वाढतात. इतर कोणत्याही खताची मशागतीची अजिबात तिला गरज नाही. झिपरी अधिक पावसात तग धरून उत्पन्न देते. दाणे काळे पडत नाहीत, वारा वादळ यात ती लोळत नाही, रोग आणि किडीला तर ती दादच देत नाही. तिचे अनेक पदार्थ बनवता येतात, ते पोषणदृष्ट्या समृद्ध सुद्धा असतात. तसंच जळण म्हणून ज्वारीच्या धाटाचा उपयोग केला जातो. पण तिचा सर्वात महत्त्वाचा उपयोग व्हायचा तो घरांसाठी. आता ते कसं, तर ते सांगतो.
पूर्वी कुडांची घरं असायची. या कुडांमध्ये काठ्या म्हणून झिपरीची ताटं वापरली जायची. ही ताटं एकमेकांमध्ये गुंफून शेणा मातीने लिंपून घराच्या भिंती उभारल्या जायच्या. पण आता सिमेंटची घरं उभी राहिली, कुडाची घरं मागे पडायला लागली आणि ओघानं झिपरीची लागवडही थांबली. काळाच्या ओघात हे पारंपरिक वाण नामशेष होईल आणि त्याचं कुणालाच काही वाटणार नाही. फक्त झिपरीच नाही बरं का, तर कालाओघात त्या त्या भौगोलिक भागाची ओळख असणारे सत्वयुक्त वाण आता नामशेष होऊ लागलेत. या परिस्थितीत देशी वाणाचं संवर्धन करण्यासाठी आपण पुढं सरसावलं पाहिजे. यासोबत इथेच थांबूया. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या भागात कोणकोणत्या ज्वारीचं वाण घेतात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला नक्की लाईक करा.